इथंच गाडी घावली असती. आता नुसतं पळा आणि ती पण टेका टेकाने पळायचं आहे. बघा गाडीनं गती धरली, टेकडावरती गाडी चालली, अर्धा टॅक या ठिकाणी त्यांनी चढलेला आहे.
निकाल.
बघा कॅमेरामॅन एकदा कॅमेऱ्यात गाडी घ्या ती, मग या ठिकाणी बैलगाडी मालकांना कळल. गाड्या सुटल्या इकडं मैदानात, गाड्या सुटल्या.
यसनीला लावायचे.
गाडी क्रमांक 25 सुटला आणि 25 मध्ये एक गाडी बाद झाली आणि इकडं आता 5 जणांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 25 मध्ये गट पास? अतिशय सुंदर अशी आता दोघात लढत चालू, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा कामी आला आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरवली. गाडी क्रमांक 25 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धरली गाडी मिलिंद सेठ अहिर कर्जत, मुरली 70-70 ग्रुप शिलार या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
रिक्षा आणाय गेली त्यांना. आडेल्या डोंगरावनं पडेल्या डोंगरावर गेली.
घ्या 26 लावून घ्या. 1 व तिसरी खंडवर्सन कुमारी संस्कृती ओंकार पिसे माळशिरस आधारस्तंभ भैया साहेब.